नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या भूम शहरातील गोलाई चौक या ठिकाणी सध्या आलेलो आहे. आपण पाहतोय सकल मराठा समाजातील बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्या भूम शहर बंद असल्याचं आवाहन ते यामार्फत करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा GR निघावा, अध्यादेश निघावा या कारणासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत अनिल दादा आहेत, ते बोलतायत.
जय शिवराय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची जी चळवळ उभा केली, त्या चळवळीमध्ये ही लढाई जी मराठा आरक्षणाची आहे ती अंतिम टप्प्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाने आणून ठेवलेली आहे. अधिवेशनमध्ये सगळे सोयरे या मराठा आरक्षणाच्या ह्या सगळे सोयऱ्याच्या ह्याच्यावर सगळ्या आमदारांनी या ठिकाणी त्यांचं मत मांडावं आणि सगळे सोयऱ्याचा कायदा अंमलात आणावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अजून उपोषणासाठी बसलेले आहेत. कारण की अधिवेशनमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये अधिवेशनमध्ये हा कायदा मंजूर झाला पाहिजे, शासनावर दबाव पडला पाहिजे. त्यांनी उपोषण आज चौथा दिवस आहे. आज त्यांची परिस्थिती एकदम पहिले उपोषण केलेले आहेत पहिले, त्याच्यामुळे आता ही जो तिसरा टप्पा आहे त्या उपोषणामध्ये त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची झालेली आहे. म्हणून शासनाला सगळा सकल मराठा समाज भूम तालुक्याच्या वतीनं आम्ही सांगतो की लवकरात लवकर आपण अधिवेशन बोलावं. असं कळलंय की 20 तारखेला अधिवेशन बोलवलंय, पण त्या अधिवेशनमध्ये ह्या आमदारांनी त्या ठिकाणी हा कायदा मंजुरीसाठी त्यांचं मत मांडावं यासाठी पूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्या महाराष्ट्र बंदच्या हाकेला आज आम्ही भूम तालुका सकल मराठाच्या वतीनं आम्ही भूम तालुका आणि भूम शहर हे बंद राहील. या सगळ्या व्यापाऱ्यांनी आतापर्यंत जे प्रतिसाद दिला मराठा समाजाला की आतापर्यंत सगळ्या व्यापाऱ्यांनी प्रत्येक जाती धर्माने सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि प्रतिसाद दिला. आज भूम शहरामध्ये मी आज अजून विनंती सगळ्या व्यापाऱ्यांना आणि भूम शहरवासियांना, भूम तालुक्यावासियांना करतो की ही शेवटची लढाईमध्ये अजून तुम्ही एक थोडासा आम्हाला सहकार्य करा आणि भूम शहर बंद आणि तालुका बंद करून आमच्या ह्या लढाईच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा, ही माझी नम्र विनंती आहे.
उद्या फक्त भूम शहर बंद राहणार आहे का भूम तालुका सगळा बंद राहणार आहे?
आपल्यासोबत विलास पवार साहेब आहेत.
भूम शहर आणि भूम तालुका सगळा बंद राहणार आहे. भूम तालुक्यातले प्रत्येक ईट पात्रू जी सर्कल आहेत मोठे सगळे बंद राहणार आहे.
आज ठीक 1:30 वाजता भूम आणि भूमच्या गावातील सर्व मराठा समाजाच्या बांधवाची जी मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये काही निर्णय घेण्यात आले. कारण तुम्ही पाहताय गेल्या 4 दिवसापासून जरांगे पाटलांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलाला पाठिंबा म्हणून त्यांना एक त्या उपोषणाला बळ मिळावं म्हणून आणि कुठेतरी शासनाला जाग यावी म्हणून एक आंदोलनाची दिशा मराठा समाजाने ठरवलेली आहे. त्या दिशेचा पहिला टप्पा असा आहे की उद्या पूर्ण महाराष्ट्र बंद आहे. त्या महाराष्ट्र बंदामध्ये आपला सुद्धा भूम तालुका असावा, भूम तालुक्यातली गावं असावी असा आग्रह पूर्ण मराठा बांधवांनी त्या ठिकाणी आज मिटिंगमध्ये मांडला आणि मिटिंगमध्ये सांगितलं की उद्या आपण शांततेमध्ये बंद करायचा आणि त्या जरांगे पाटलांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा, जेणेकरून सरकारला जाग यावी आणि लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनामध्ये हा मराठा समाजासाठी जो अध्यादेश काढला आहे त्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करावं अशा स्वरूपाची मागणी त्या ठिकाणी उद्या आम्ही करणार आहोत. आणि म्हणून उद्या दादांनी तर सांगितलंय की सकल मराठा बांधवाच्या वतीनं मी भूम व भूम परिसरातील गावातील सर्व व्यापारी व इतर व्यक्तींना विनंती करतो की उद्या त्या ठिकाणी बंदमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं आहे. हा एक निर्णय. दुसरा सर्वात महत्त्वाचं की आपण बैठकीमध्ये दुसरा निर्णय घेतला आहे, त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला कळतंय की एक विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलावलं जाणार आहे. आमचं असं भूमपरांडावासीच्या आमदारांना आमचं असं निवेदन आहे सकल मराठा समाजाच्या माध्यमातून की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा प्रश्न भूमपरांडा वासीच्या माध्यमातून तुम्ही मांडावा, हे तुम्हाला माहीत व्हावं म्हणून आपण एक दिवसाचं लाक्षणिक ठिय्या आंदोलन आपण आमदार महोदयांच्या घरासमोर करणार आहोत. त्याची सुद्धा रूपरेषा येणाऱ्या काळामध्ये त्याची तारीख वेळ कशी रूपरेषा असणार आहे ही सकल मराठा समाजाच्या सर्व बंधूंना व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगत आहोत. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण जो बंद पाळलाय तो बंद शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आपण पूर्ण करावा.
आता आपण आमदार साहेबाच्या घराच्या समोर ठिय्या आंदोलन करणार आहेत असं सांगितलंय, पण तानाजी सावंत जे पालकमंत्री आहेत ते या ठिकाणी राहत नाहीत, ते पुण्याला राहत आहेत. मग तुमचं आंदोलन जे करणार आहेत ते नेमकं कुठं करणार आहेत? पुणे?
आंदोलनाच्या दिशेमध्ये आम्ही ठरवणार आहोत, पण आमचं त्या ठिकाण सुद्धा ठरलंय. आम्ही त्यांच्या सोनारी कारखान्यासमोर जे घर आहे त्या घरासमोर हे आंदोलन करण्यास ठरलंय. भूमपरांडा वाशीच्या सर्व समन्वयकाला जे मराठा बांधव आहेत त्यांची सर्व विचारविनिमय केला जाईल आणि त्या ठिकाणी ते पूर्ण ठरवलं जाईल. म्हणजे अधिवेशनाचा एक दिवस आपण हे आंदोलन करतोय, त्याचा उद्देश पण अतिशय निरभ्र आहे. उद्देश असा आहे की आपल्या आमदार महोदयांनी विधानसभेमध्ये मराठा समाजाचा प्रश्न मांडावा, ह्यासाठी आपण लाक्षणिक आंदोलन करतोय. हा त्या ठिकाणी त्या आंदोलनाची दिशा आहे.
जय शिवराय. आज मनोज दादा जरांगे पाटील हे गेले 4-5 महिने झालं मराठा आरक्षणासाठी अविरत लढत आहे. हा लढा अंतिम चरणात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना उदात्त अंतःकरणाने जे मुंबईच्या सभेमध्ये या मुंबईच्या आपल्या मोर्चामध्ये जो शब्द दिलता तो शब्द त्यांनी प्रामाणिकपणे पाळावा, यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज रोजी गेली 4 दिवस झालं आमरण उपोषण धरले. आज मरणावस्थेत असलेले मनोजदादा जरांगे पाटील मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता फक्त गरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकराचं भलं व्हावं म्हणून हा गेली कित्येक वर्षाचा लढा आहे त्यांचा. त्याचाच आज भाग म्हणून आज त्यांनी अंतरवली सराटी या गावी गेली 4 दिवस झालं उपोषण धरले. उपोषण याच्याकरिता धरले की मराठा आरक्षणाचा जो सगळे सोयरे कायदा, जसं की पितृ आणि मातृशाख, म्हणजे आईचे नातलग असतील, वडिलांचे नातलग असतील, या सर्वांना कुणबी प्रमाणपत्र अगदी अंतःकरणातनं मिळावं व त्यासाठी जे 20 तारखेला अधिवेशन भरणार आहे या ठिकाणी आपल्या मराठा समाजाचे जे मराठा आमदार आहेत या सर्वांनी आपली बाजू ठामपणे मांडावी व तो कायदा लवकर पारित व्हावा या कारणानं आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांनी जे उपोषण धरले त्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आज कुठलंही सरकार त्या ठिकाणी कुठलंही प्रशासन याची दखल घेत नसल्या कारणामुळे सबंध महाराष्ट्रात याचा वणवा पेटलाय आणि या महाराष्ट्र बंदमध्ये आम्ही सुद्धा ताट मानेने आणि सर्व समाजातील मराठा बांधव असतील, भूम तालुक्यातील सकल मराठा समाजाबरोबर इतरही समाज या आंदोलनात आमच्या पाठीशी आहे व उद्या या आंदोलनात सहभागी व्हावं मी असं आवाहन करतो व उद्या सकाळी ते संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवस भूम शहर व भूम तालुका पूर्ण सर्कल बंद राहतील व यामध्ये आपण सकल मराठा बांधवांच्या पाठीशी सदैव उभं राहावं एवढंच बोलतो. जय श्री
तर आपण पाहिलं या ठिकाणी भूम तालुका बंदचं आवाहन सकल मराठा समाज बांधवाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
सर्व जे काही गाव वाईज सर्कल असतील ते सुद्धा बंद ठेवण्याचं आवाहन यामार्फत करण्यात आलेलं आहे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
तरी आपण पाहिलं की बंद ठेवून सहकार्य करावं असं व्यापाऱ्यांना आव्हान यामार्फत करण्यात आलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ 243ला फॉलो करा. धन्यवाद.